कोपरगाव शहरात माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या फलकाचा अवमान केल्याच्या घटनेमुळे तणावाचं वातावरण तयार झालं. या घटनेच्या निषेधार्थ भीमसैनिक आणि महिला भगिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर ठिय्या आंदोलन छेडलं. संतप्त नागरिकांनी कोपरगाव बंदीची हाक दिली असून त्यामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. सदर घटनेचं गांभीर्य पाहता DYSP Shirish Vamane, police निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. ठिय्या आंदोलन बस स्थानक परिसरात झाल्यामुळे कोपरगाव बस स्थानकातील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य प्रवाशांना याचा मोठा फटका बसला. सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम झाल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली. तसेच शहरातील संपूर्ण रिक्षाही बंद ठेवण्यात आल्या. फलकाच्या अवमानामुळे आंबेडकरी समाजाच्या नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. समाज बांधवांनी त्वरित कारवाईची मागणी केली आहे. घटनेचा तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं प्रशासनाने स्पष्ट केलं. दरम्यान या घटनेमुळे शहरातील सर्वच दुकानं व्यापाऱ्यांनी बंद ठेवली असून या बंदला व्यापारी महासंघाने देखील पाठिंबा दिला. इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख, NEWS 14, Kopargaon.